गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केलं जातं. गौरी पूजनात ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन बहिणी अडीच दिवसाच्या मुक्कामाकरिता माहेरी येत असल्यानं भक्तांमध्ये त्यांची उपासना व आदरातिथ्य करण्याची लगबग दिसून येते. गौरीला लक्ष्मीचे रूप मानलं जात असून जीवनात सुख, समृद्धी, समाधान, मनशांती व भरभराटी तसेच आरोग्यदायी जीवनासाठी गौरी पूजनाला महत्त्व असल्याने अनेक भाविकांच्या घरी वडिलोपार्जित परंपरेनुसार गौराईचं आवाहन मांडण्याची प्रथा कायम आहे. अशातच स्थानिक कपिलवस्तू नगर येथील मधुकरराव चुने यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महालक्ष्मी पूजन करण्यात आलंय. त्यांच्या घरी सोन पावलाने ज्येष्ठा आणि कनिष्ठा सोबत झोला आणि झोली यांचं आगमन झालंय. महालक्ष्मीला आकर्षक साज शृंगार चढवून धनधान्य व दिव्यांची आरास सजविण्यात आली आहे. तसेच विविध प्रकारच्या भाज्या, मिष्ठान्न व फुलोरा अर्पण करून त्यांचे आदरातिथ्य करण्यात येत आहे. मधुकर चुने यांच्याकडील महालक्ष्मीचे सोज्वळ व तेजस्वी रूप हे भाविकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे असून महालक्ष्मीची ओवाळणी, नैवेद्य, पूजन व आराधना करण्यात भाविक तल्लीन झाले. यावेळी दर्शन व महाप्रसादाकरिता स्थानिक भागातील भाविक भक्त व पाहुणे मंडळींची उपस्थिती दिसून आली. Bureau report, RCN news.